नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? आज मी आलेली आहे होराळे गावाला. तिथे माझी दोन बहिणी आहेत, मोठी बहीण आणि दोन नंबर बहीण, आणि त्या बहिणीची मुलगी पण आहे तिथे त्याच गावात. तर आज आमची आम्ही कोंबडी वड्याचा बेत केलेला आहे. तर त्या कोंबडी वड्यासाठी आम्हाला काय काय लागणार आहे आणि कसं आम्ही बनवणार आहे चुलीवरचं मटण, तर ते कसं बनवणार आहे ते तुम्हाला मी आता पुढच्या याच्यात सगळं दाखवत आहे. त्याच्या त्याची पू काय काय तयारी ती पूर्वतयारी ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मंडळी या. हो, इथं टोप लागणार आहे, त्याला एक बूड घेणार आहे. बूड म्हणजे राखाडीचा बूड, म्हणजे त्याला हे घ्यायला, पण ते का घेतात ग, कशासाठी?
अ, चुलीवर काला नाही ना होत पातेलं म्हणून ते काय.
म्हणून त्याच्यासाठी ते म्हणजे घासताना नंतर ते लगेच निघतं, त्यासाठी आम्ही ती टोपाला राखाडी लावून घेत आहोत. तर आता चला, आता आपल्याला एका साईडला इकडे इकडे चूल पेटवलेली आहे, इकडे भात वगैरे केलेला आहे आपण. हा बघा, असा प्रकारे हा भात आता झालेला आहे चुलीवरचा. आता आपण इकडे इकडे हा हा वड्यासाठी आम्ही इकडे वेगळी चूल पेटवलेली आहे, तर त्याच्यासाठी आम्ही तेल वगैरे गरम करून ठेवलेलं आहे. आणि हा वड्याचा पीठ इकडे दे, हा बघा, हा वड्याचा पीठ आहे. तर या वड्याच्या पिठामध्ये काय काय साहित्य टाकलेले आहे ते मी तुम्हाला सांगते. कसं भिजवलं आहे, कधी भिजवलं आहे.
हे तांदूळ धुवून घेतले.
तांदूळ धुवून घेतले.
हां, मग ते दळले.
अच्छा, हम्म.
नंतर ते खला केला रव्याचा.
खला कशाचा बनवला? रवा. आणि त्यात काय काय टाकलाय?
त्यात मेथी, गहू थोडे,
हा हा,
याचा पीठ बेसनचा आणि उडीद डाळ थोडी.
अच्छा, हां, ती भाजून घेतली का?
हां, आणि बडीशोप ते असं मिक्सर करून, हां, मिक्स करून मिक्सरला वाटून घेतली
अच्छा, कच्ची कच्ची बडीशेप. हां,
आणि मग तो पीठ भिजवला पातळ करून.
अच्छा. हे बघा, आता अशा प्रकारे हे वडे थापले जातात.
रुमालावर तेल तेल घ्या इकडे एक थोडस तेल. ठीक आहे.
हे बघा, आता असे हे करून हे असे सोडले जातात. पण याचा असे जाळ कमी केलेला आहे, नाहीतर मग ते करपतात.
हां,
हां,
जरा पाच
पाणी टाकून.
असे वडे फुगायचे. हो.
हां, असे हे फुगायला लागतात. म्हणजे कमी कमी जाळावर हे करावं लागतं. जास्त आग गेली ना की मग ती करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. जरा पकड,
त्या- त्याच्यावर याची.
असे नाही, प्लेट आण, प्लेट.
झालं झालं.
हे चिकन आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
असं आहे
हे बघा, आता ह्याच्यामध्ये असं बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे.
बंदल मारते पाठीवर.
आता काय काय टाकायचं आहे ते सांग जरा.
दालचिनी, वेलची, तेजपत्ता.
हा तमालपत्र, हे
आता आम्ही हा सगळं कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, त्याच्यात पण खडा मसाला टाकलेला आहे. प्लस आम्ही इकडे फोडणीला सुद्धा खडा मसाला टाकत आहोत.
फोडणीला तेजपत्ता, हे वेलची, हे दालचिनी,
हा तेजपत्ता वगैरे आणि वेलची, हे दालचिनी. हा, आणि आता कसली पेस्ट लावा.
कांदा टाकायचा.
हा
आधी हे टाक, अद्रक लसूण.
नको ते लागते मग खाली थोडाला.
हा बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये आपण किती कांदे घेतलेले आहेत ते?
हे तीन कांदे घेतले,
तीन कांदे घेतले.
तीन कांदे मोठे घेतलेले आहेत. चिकन किती आहे?
दोन किलो.
दोन किलो चिकनला तीन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी.
तर असं टाकू देतो ना.
हे असं चांगला फ्रायचा कांदा असा थोडा लालसर होऊ द्या. ते कांदा थोडा असा लालसर झाल्यानंतर मग आपल्याला याच्यात ही पेस्ट टाकायची आहे.
आलं
अद्रक अद्रक लसूण आणि कढीपत्ता अख्खा असं हे सर्व टाकायचं आहे आपल्याला. ते कसं चुलीवर गॅसपेक्षा फास्ट होतं ना सगळं.
पहिल्यांदा लग्न
छान असा बघा कांद्याला असा कलर आलेला आहे, गुलाबी असा सोनेरी रंग आलेला
येतो आम्ही टाक.
बघा कुठेतरी आणा शोधून, किती शोधली बघ तुमच्या गावात.
आहे. हे बघा असा लालसर झालेला आहे चांगला सोनेरी रंग आलेला आहे याला. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट
अशा एवढी एवढी पातेली आपली कांदा पाणी
आता मसाला टाकायचा.
तरी
तुला पाहिजे पाणी आहे ना इथं?
ही लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला.
पाणी नाही, तांबे आहे ना तिथं.
आणि आता मसाला किती तिखट आहे, कसा आहे ते किती प्रमाण त्याच्यामध्ये. हा मालवणी कोकणी मालवणी मसाला आहे, तर त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले टाकलेलेच आहेत. तर आपण त्याच्यामध्ये आता हे सात चमचे टाकायचे आहेत. हे बघा,
पाहिजे
ते काय आलंय आपल्याला?
हलत नाही करत कांदा. हे अशी
ही आता एक चमचा आपण हळद टाकायची आहे.
हलत आहे.
ही धना पावडर एक चमचा टाकायची आहे.
धना पावडर,
वाटणामध्ये आपण सगळं घेतलेलं आहे, वाटण तयार केले त्याच्यात. हा छानपैकी असं हे झालेलं आहे.
मिश्रण मिश्रण
हे बघा, हे अशी असं छान तेल हे झालेलं आहे, त्याच्यात मसाला मिक्स झालेला आहे. आता आपण वाटण टाकायचं आहे.
वाटण टाक
अगं बस मग ये चल.
पूर्ण वाटण टाकायचं काय ग स्वाती?
हा वाटण टाकायचा.
आता बघा आपण हा हा याच्यामध्ये आपण कांदा खोबरा वगैरे आणि
फ्रायला थोडा
बघ आता आहे.
गरम मसाला, अख्खा गरम मसाला घेऊन जो वाटण बनवलेला आहे ते पण चुलीत भाजूनच आपण केलेला आहे, पाट्यावर वाटून घेतलेला आहे.
परत कच्चे झाले माझ्या
तर तो आपण आता थोडा आता शिजायच्या आधी म्हणजे चिकन टाकायच्या आधी हा टाकून घ्यायचा आहे आपण.
फ्रायला थोडा फ्राय होईल.
हम्म
ओके, बस फ्राय हो.
नको बोलला तो उकळी दे.
आता आपण हे नंतर मग जो आहे तो
तुला त्यामध्ये
फ्राय करा.
फ्राय झाल्यानंतर मग आपण टाकायचा आहे तो. हे बघा,
जाल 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 आहे,
हे बघा, असं छान अशी ग्रेव्ही आली.
ए आहे जर तुला
हे बघा,
काकी काढून घे.
थांब, जास्त जाल झाला मसाला करपल.
करपते करपते.
बस बस.
हे.
टाक.
आता आपण हा चिकन टाकून घ्यायचा आहे. हे बघा, असं आपलं अशा प्रकारे आपण हा चिकन आता, याला सुका चिकन बोलतात.
तुम्ही आलोत राहा, तुम्ही आलो.
हा, सगळं मिक्स एक करायचं आहे. हा हे सुकं चिकन आहे आणि आणि पातळ कालवण पण बनवायचं आहे आपल्याला. हा
पातळ चालू आहे ना.
हाच का?
हे असं चांगला गावठी कोंबडीचं चिकन आपण बनवलेलं आहे. तर हे सुकं बनवलेलं आहे आणि आता दुसरं आपण ओलं पण बनवणार आहोत. हा, आता याच्यामध्ये गरम पाणी ठेवायचं आहे. पूर्ण गरम पाण्यावरच हे शिजवायचं आहे.
ते पाणी घ्या त्यातलं, त्याच्यावर टाकून ठेवा.
हे थंड पाणी टाकायचं आहे.
ए इकडे
हे बघा, आता याच्यावर आपण पूर्ण हा एक तांब्या थंड पाणी टाकायचं आहे.
इकडे मम्मीकडे जातो काय? हा
मग ह्याच पाण्यामध्ये आपण हाच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
तो का घरी गेला? तो का घरी गेला?
ओके, आता आपण वडे बघूया कुठपर्यंत झालेले आहेत.
नाही.
गरम पाणी टाकल्यामुळे टेस्ट चांगली राहते हे पण सांगा.
हा, तर आता आपण आता हा पाणी,
ते दाखवा, ड्राय कसं झालेलं ते पण दाखवा.
हा हे बघ, असं छानपैकी ड्राय झालेलं आहे.
ड्राय झालेलं आहे, आता ओतायचं का?
हा, आता याच्यामध्ये आपण हा जो वर पाणी एक तांब्या ठेवलेला तो टाकायचा आहे.
ए श्रेयान, इकडे ये.
हे बघा, छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपला हा कलर आलेला आहे.
तो जाईल कुठं पण हिंडत बसला.
हे बघा,
ड्राय झालं होतं.
हे बघा, खूप छान झालेला आहे. मसाल्याला कलर पण भरपूर आहे यांचा, छान मसाला आहे.
काय माहिती आले का नाही? हा बाबा किती पांढरी मी आण बाबू तुझं.
कुठे फुकले?
हे बघा,
हा थांब मी का.
गरम पाणी होत आता.
हो गरमच होत.
इकडे
आता परत आपण एक तांब्या ठेवायचा आहे. आधी एक तांब्या ठेवलेला तो ओतलेला आहे, आता एक तांब्या परत ठेवायचा आहे आपण.
पाणी घेताना असं असं पूर्ण कर. म्हणजे
हे बघा, पूर्ण एक तांब्या ह्या ताटामध्ये राहतो.
बघितले.
द्या इकडे, कधी आपण काम.
लाकडं, या लाकडांच्यावर आम्ही केलेलं आहे. अशी लाकडं भरून ठेवतात, मग ती चुलीसाठी खूप उपयोगी येतात. आता हे आंबा बघा, आंब्याला किती मोहर आलेला आहे. नारळाला पण नारळ लागलेले आहेत.
आता तुझी बोलली.
आता आंबे पण येतील मे मध्ये, तेव्हा पण मी हा हा तन्मय आहे, माझ्या बहिणीचा नातू आहे हा. बघा किती तंदुरुस्त आहे. <laughs> बघ किती गोड असतोय, है ना? <laughs> हाय कर, हाय कर, हाय कर अंश.
ए आय काय कर बाई.
अरे वा, तू हाय कर. हा नात आहे.
वाटण लावायला काढत आहे. ए स्वाती, स्वाती,
काय नाही पापड
होळीला.
येणार नाही ना.
करणे का नाही?
अगं आज मी करणार होतो पापड या.
हा आता बघा आम्ही आता बांगडे फ्राय करून घेत आहोत. कशात ग? तांदळाच्या पिठात ना?
तांदळाचे
हा दाखवते बांगडे कशा आता. हे बघ त्याच्यात हे बघ दिसत आहे. मी चुलीवरचे बांगडे फ्राय करत आहोत. आधी आपण लसूण टाकून घेतलंय. आता काय टाकलंय? आता बांगड्या टाकायच्या फ्राय करायला.
बांगडा फ्राय.
अजून घे ते. हो जाईल का का? हे बघा ते आपण दाखवलेले होते ना, पण आपण इकडे चुलीवर फ्राय केलेले आहेत. कोंबडी वडे तयार झाले झालेले आहेत. तर आता या मंडळी सर्वांनी जेवायला. आता कसं झाले जेवण ते आम्ही
भाकरी दाखव.
भाकरी पण दाखवल्या.
बघतोय. बघा भाकरी पण बनवलेल्या आहेत आम्ही, वडे बनवलेले आहेत आणि हे सुकं चिकन आहे आणि हे ओलं आहे, रस्सा आहे आणि हे बांगडे फ्राय केलेले आहे आणि हे हा आणि हे व्हेज वाल्यांसाठी पण आपण वेगळं बनवलेलं आहे, डाळ भात भाजी आणि त्यांना एक थोडं एक स्वीट ठेवलेलं आहे आम्ही.
मच्छी हे पापड
काय
मुली या सर्वांनी जेवायला. कसं झालंय आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
द्या तिकडे धाब्यावर नेऊन बघायला. दोन ताटं.